मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचा दबदबा कमी झाल्याचे मुंबईकरांनी यावेळी मतपेटीतून दाखवून दिले आहे. मुंबईतील छत्तीस जागांपैकी महायुतीला बावीस तर महाविकास आघाडीला चौदा जागा मिळाल्या आहेत. लोकसभेत मुंबईत तब्बल बावीस विधानसभा जागांवर आघाडी पुढे होती. सहा महिन्यात पिछाडी भरून काढत शिवसेनेला शिवसेनेला दहा जागांवर रोखण्यात महायुतीला यश आले. हा निकाल मुंबईतल्या प्रमुख राजकीय पक्षांसाठी काय घेऊन आला आहे, कोणासाठी धोक्याची घंटा आहे, कोणाला संधी, याचा घेतलेला हा आढावा. शिवसेना ठाकरे गट लढवलेल्या जागा चोवीस, मिळालेल्या जागा दहा. मुंबईत शिवसेनेने यावेळी चोवीस जागा लढवल्या तर काँग्रेसला अकरा, सपासाठी एक जागा सोडली. शिवसेनेत बंडखोरी झाल्यानंतर उर्वरित महाराष्ट्रात पक्ष संघटना कमजोर झाली. मात्र मुंबईत काही नेते पक्ष सोडून गेले तरीही संघटना शाखांचे नेटवर्क टिकून होते. मुख्यमंत्रीपद, पक्ष, निवडणूक चिन्ह गेल्यानंतरही उद्धव ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत मुंबईत चारपैकी तीन जागा जिंकून दमदार यश मिळवले आहे. मात्र केवळ सहा महिन्यात लागलेल्या विधानसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला हे यश टिकवता आले नाही व महायुतीला केवळ चौदा जागा मिळाल्या, त्यात शिवसेनेला केवळ दहा जागा मिळाल्या. ठाकरेंच्या शिवसेनेची मुंबईतल्या आतापर्यंतची ही सर्वात वाईट कामगिरी आहे. या निकालामुळे मुंबईचा आवाज कोणाचा याचे उत्तर स्पष्ट मिळाले नाही. मुंबईसह राज्यात झालेल्या दारुण पराभवामुळे पक्ष संघटना कमजोर होईल. लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या यशामुळे पक्षाची गळती थांबली होती. या पराभवामुळे ही गळती अजून वाढण्याची भीती आहे. संभाव्य पक्ष गळती थांबवून संघटनेत नवी ऊर्जा भरून पक्षाला पालिका निवडणुकीसाठी तयार करण्याचे कठीण आव्हान मातोश्रीपुढे असणार आहे. मराठी मतदारांना आपल्याकडे वळवणे, शिवसेना शिंदे भाजपचा प्रखर हिंदुत्वाचा मुद्दा मोडून काढण्याचे आव्हान हे ठाकरे यांच्यापुढे आहे. मुंबई पालिका निवडणुकीत ठाकरे आपल्या शिवसेनेला सत्तेत परत आणू शकले तर शिवसेना नव्या जोमाने उभी राहू शकते. काँग्रेसने मुंबईत यावेळी अकरा जागा लढवल्या, त्यापैकी जेमतेम तीन जागा जिंकण्यात पक्षाला यश मिळाले आहे. कधी काळी मुंबईत स्वतःची व्होट बँक असलेल्या काँग्रेसची ही आतापर्यंतची सर्वात वाईट कामगिरी आहे. पक्षाचा दलित, मुस्लिम, हिंदी भाषिकांवर प्रभाव ओसरल्याचे निदर्शक आहे. दर निवडणुकीला काँग्रेसची मुंबईत पिछेहाट सुरू आहे. काँग्रेसने जिंकलेल्या तीनही जागांवर मुस्लिम, दलित समाजाची निर्णायक भूमिका आहे.